नमस्कार, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लसूण फक्त जेवणाची चव वाढवत नाही तर शरीरासाठी एक औषधी कार्य करते. यामध्ये व्हिटॅमिन, खनिज, फॉस्फरस, आयर्न इत्यादी असते. लसूण शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. जेवणामध्ये लसणाचा कोणत्याही प्रकारे केलेला वापर शरीरासाठी फायदेशीर असतो. दूध आपल्या शरीरासाठी उपयोगी असते. दूध पिण्यामुळे अनेक आजार दूर होतात, हाडे मजबूत होतात. पण जर लसूण आपण दुधामध्ये मिक्स करून सेवन केल्यामुळे याचे फायदे अनेक पटीने जास्त वाढतात. आजकाल खाण्यापिण्यातील दुर्लक्ष आणि वाईट सवयी यामुळे आरोग्य बिघडत चालले आहे, ज्यामुळे अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण होत आहेत. आज आपण दुधासोबत लसूण सेवन केल्यामुळे होणारे दहा मोठे फायदे पाहणार आहोत. दूध आणि लसूण याचे दहा फायदे. सियाटिकाच्या वेदना. चार लसूण पाकळ्या आणि दोनशे एम एल दूध. सर्वात पहिले लसूण कापून दुधामध्ये टाका. दूध काही मिनिटं उकळवा आणि या दुधाचे रोज सेवन करा, जोपर्यंत वेदना बंद होत नाहीत तोपर्यंत. कोलेस्ट्रॉल. दूध आणि लसूणचे मिश्रण तुमच्या हृदयाच्या धमनीमधील अडथळे म्हणजेच यामध्ये जमा झालेले कोलेस्ट्रॉल संपवण्यात मदत करतो आणि हाय कोलेस्ट्रॉलची समस्या दूर होते. बद्धकोष्ठता. ayurveda नुसार हे नैसर्गिक पेय दूध आणि लसूणचे मिश्रण आतड्यांना सक्रिय करून बद्धकोष्ठतेची समस्या दूर करतो आणि गुदमार्गास नरम बनवतो. अपचन. दूध आणि लसूणचे मिश्रण पाचक रस निर्माण करण्यास मदत करतात, ज्यामुळे ॲसिडिटी आणि अपचनसारख्या समस्येत फायदा होतो. सांधेदुखी. या दुधामध्ये शोथरोधी तत्व असतात, ज्यामुळे हे सांधेदुखीमध्ये विशेषतः फायदेशीर असते. जर तुम्हाला गुडघेदुखीची समस्या राहत असेल तर नियमितपणे एक ग्लास दुधात तीन ते चार लसूण पाकळ्या टाकून उकळून प्यावे, यामुळे आराम मिळेल. माइग्रेन. मायग्रेनच्या रुग्णासाठी दूध आणि लसूणचे हे मिश्रण अत्यंत फायदेशीर आहे. हे सामान्य डोकेदुखीपासून सुटका देण्यातही गुणकारी आहे. चेहऱ्यावरील मुरमे. मुरमांचा त्रास होत असेल तर लसूणवाले दूध पिण्यामुळे फायदा होतो. रोज एक ग्लास लसूणवाले दूध पिण्यामुळे मुरूम पूर्णपणे निघून जातात. हृदय धमनीमधील ब्लॉकेज. दूध आणि लसूणचे मिश्रण तुमच्या हृदयाच्या धमनीमधील अडथळे म्हणजेच ब्लॉकेज संपवतो आणि हाय कोलेस्ट्रॉलची समस्या दूर करतो. कंबरदुखी. ज्या लोकांना कंबरदुखीची समस्या आहे त्यांच्यासाठी लसूणवाले दूध लाभदायक आहे. लसूण वेदनेपासून मुक्ती देण्यासाठी मदत करतो.
कैंसर. भविष्यात कैंसर होऊ नये यासाठी दूध आणि लसूण यांचे मिश्रण फायदेशीर आहे. हे साधारण त्वचा विकार बरे करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी मराठी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूचे बेल बटन दाबा, जेणेकरून मराठी गृहिणी चॅनलचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.